जय महाराष्ट्र मालिका प्रेमीनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. ऋषिकेश, जानकी आणि सौमित्रा या रूममध्ये असतात व जानकी सौमित्राला म्हणते, आई ती बाई पार्वती आई नाहीये. यावर ऋषिकेश म्हणतो, अगं सगळे पुरावे हेच सांगताय की तीच पार्वती आई आहे. यावर जानकी म्हणते, खोट्याला खरं सिद्ध करण्याचा प्रयत्न करणं चालू आहे आणि खऱ्याकडे एक अशी गोष्ट असते जी खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं करते. यावर सौमित्रा म्हणते, म्हणजे काय म्हणायचंय तुला? यावर जानकी म्हणते, अशी काही जन्म खून, अशी काही एखादी आठवण. यावर नाना म्हणतात, हो हो आहे, पार्वतीच्या डाव्या हातावर एक काळा तीळ आहे. व त्यानंतर सर्वजण हॉलमध्ये जमा झालेले असतात आणि नाना लताला म्हणतात, तुमचा डाव्या हाताचा तळवा दाखवा. व जानकी म्हणते, तुम्ही जर पार्वती असाल तर तुमच्याही डाव्या हातावर तीळ असेल. हे ऐकून ऐश्वर्या आणि लताच्या पायाखालची जमीनच निसटते व ऐश्वर्या विचार करू लागते, डायरीमध्ये तिळाबद्दल तर काही लिहिलेलंच नव्हतं. व सौमित्रा लताला म्हणते, दाखव ना आता, गप्प का झालीस, दाखव. व लता हात पुढे घेते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लताच्या डाव्या हातावर तीळ सापडेल का नाही व काय सोक्षमोक्ष लागेल हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर बघत राहा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.